घोसरवाड तालुका शिरोळ येथील सुप्रसिद्ध असणाऱ्या हालसिद्धनाथ देवस्थानच्या घोड्याचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. घोसरवाडसह परिसरातील भक्तांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सहा वर्षापूर्वी हा पांढरा शुभ्र घोडा देवस्थानकडे आणण्यात आला होता. त्यापासून तो आबालवृद्धांच्या भक्तांचा लाडका बनला होता. पांढरा शुभ्र व देखणा असलेल्या या घोड्याने अनेक धार्मिक कार्या कार्यातून दसरा, दिवाळी यात्रा, पालखी सोहळ्यात तो सहभागी होत होता. घोसरवाडसह परिसरातील भक्तांच्या अल्पावधीत लाडका बनलेला हा घोडा गेली सहा दिवस पोटाच्या विकाराने आजारी असल्याने त्याच्यावर औषध उपचार सुरू होते. त्यातच त्याचे श रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास निधन झाले. मध्यरात्री ट्रॅक्टर ट्रॉली सजवून त्याची अंत्ययात्रा काढण्यात आली. विधिपूर्वक अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यामुळे घोसरवाडसह परिसरातील भक्तांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या निधना निधनाने हळहळ व्यक्त केली जात आहे. एन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी पांडुरंग साने.